आता काही दिवसांवर गुढीपाडवा हा सण आहे आणि बघा, आता आपण नवीन वर्षाची सुरुवात आपण किती वस्तू म्हणा किंवा नवनवीन काहीतरी घरामध्ये बदल करणे, म्हणजे उत्साहाचं वातावरण असतं आणि आपल्या अंगणामध्ये आपण गुढी उभारत असतो, त्याकरिता बऱ्याचशा गोष्टी खरेदी करत असतो. तर माझी तशीच तयारी सुरू झालेली आहे. तर मी गुढीपाडव्याच्या अनुषंगाने काय काय वस्तूंची खरेदी केलेली आहे आणि माझं डेली रुटीन कसं असतं. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरिमाऊली. तर बघा, आपली नित्यसेवा, नित्य देवांची पूजा अगदी मनाला प्रसन्न वाटणारी हवी. आता ही जी वस्तू आहे तर सब्जांच्या बिया आहेत, तर यांचासुद्धा उपयोग मी करणार आहे. एखाद्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती देईल. त्याच्यानंतर इथे बघू शकता, आज आम्ही सांबार वडे, दही वडे अशा प्रकारे बनवलेले आहेत. सांबार वडा हा आपण बऱ्याचदा बघतो की गोल राऊंडमध्ये आणि मध्ये होल असतं, तर आम्ही तसं न बनवता अगदी बारीक पेस्ट तयार केलेली आहे आणि ज्याप्रमाणे भजी आपण तळतो ना त्याप्रमाणेच तळून घेतलेले आहेत. अगदी टेस्टी झालेले आहेत आणि खरंच सांबार आणि ही जी वडी आहेत अगदी छान लागतात चवीला. तर आपण आपल्या स्वयंपाकामध्ये आता रोजचं जे रुटीन आहे आपलं, उन्हाळा सुरू आहे, उन्हाळ्यामध्ये आपल्याला वाटतं कधीतरी वेगळ्या प्रकारात स्वयंपाक करून खावंसं, तर आम्ही असा छोटा मोठा बदल नेहमीच करत असतो आणि चेंज म्हणून अशा प्रकारे सांबार वडे बनवलेले आहेत. तर त्यामध्ये आम्ही दहीवडेसुद्धा बनवले. आता घरामध्ये आहे तर तूप बनवायचं होतं, तर अशा प्रकारे गावठी तूप बनवलेलं आहे. लोणीपासूनच आपण तूप बनवतो आणि पनीरसुद्धा चांगल्या प्रकारे बनवू शकतो. तर अशा प्रकारे पनीर बनवून ते झाकून ठेवलेलं आहे, म्हणजे त्यातील जे पाणी आहे ते अगदी निघून जाईल आणि अशा प्रकारे आपलं पनीर तयार होईल. तर आमचे ते पनीर तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर बेरी होती उरली, त्यामध्ये सुद्धा मी थोडी साखर टाकून परतवून घेतलेलं आहे. तर आपली ही छोटी मोठी कामं आपल्या डेली रुटीनमध्ये आपण करतच असतो. त्याचप्रमाणे घरातली स्वच्छता असो अथवा झाडांची देखरेख असो, सध्या उन्हाळा खूप आहे. या उन्हाळ्यामध्ये सुद्धा बघू शकता माझी बाग ही छान फुलांनी बहरलेली आहे आणि जी काही कमळाची फुलं म्हणा किंवा वॉटर लिलीची फुलं आहे त्यांचीसुद्धा स्वच्छता करणं अगदी म्हणजे जरुरी आहे. तर मी त्याच्यामध्ये काय करत असते, नेहमी कचरा असेल तो कचरा काढते किंवा त्याच्यामध्ये शेवाळं येतं ते शेवाळंसुद्धा काढावं लागतं. बघू शकता अशा प्रकारे थोडा कचरा निघालेला आहे आणि अगदी हे काढल्यानंतर आपलं जे पाणी आहे ते छान प्रकारे नितळ व्हायला सुरुवात होते. तर मला हे सुद्धा शिफ्टिंग करायचं आहे, म्हणजे थोडं स्वच्छ करून घ्यायचं आहे, तर ते सुद्धा काम आता करणार आहे काही दिवसानंतर.
आणि बागेमध्ये जी बोगनवेला आता खूप बहरलेली आहे, तर सुंदर दिसणारी फुलं, याच्यामध्ये अनेक शेड असतात. तर माझ्याकडे अशा प्रकारे 2-3 कलर्स आहेत, मात्र ही 2 कलरची फुलं अगदी छान दिसतात. आणि जास्वंद बघू शकता पिंक कलरमध्ये, ते सुद्धा खूप सुंदर झालेलं आहे. आणि ही कुंदाची असणारी फुलं आहेत, तर यालासुद्धा खूप बहर आलेला आहे. पूर्ण झाड असं कळ्यांनी आणि फुलांनी भरलेलं आहे. याच्यामध्ये सुद्धा आपण वेल बनवू शकतो. आणि सुंदर दिसणारी ही झाडांची फुलं आपली बागेची शोभा वाढवतात. आणि आता मोगरा तर सध्या खूपच निघायला लागलेला आहे. आणि जास्वंदाची फुलं बघितलं ना, आपल्या झाडांना कितीतरी अनेक प्रकारची फुलं ही येत असतात. तर त्याकरिता आपल्याला काळजी घेणंसुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. उन्हाळा जरी आहे तरी त्यांना आपल्याला वेळच्या वेळी पाणी टाकणं किंवा खतं टाकणं हे सुद्धा आवश्यक आहे. तर मी काय काय करते माझ्या झाडांसाठी, कोणती खतं टाकते किंवा कशी त्यांची निगा घेते, असे बरेचसे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. मी बऱ्याच व्हिडिओंमध्ये माहिती देत असते झाडांबद्दलची, पण म्हटलं आता डिटेलिंगसाठी एखादा व्हिडिओ नक्कीच बनवणार आहे, पूर्ण माहिती देणार आहे की झाडांची काळजी घेऊन कशाप्रकारे माझी झाडं ही छान दिसतात. तर चला बघूया आता मी बघा रंगपंचमी होती, तर रंगपंचमी कशा प्रकारे देवांसोबत खेळलेली आहे. तर माझे बाळगोपाळ आहे, बाळकृष्ण भगवान आणि आपले विठ्ठल रुक्माई, तर यांच्यासाठी मी वस्त्रसुद्धा बनवलेले आहे आणि त्यांची रंगपंचमीची तयारी अशा पद्धतीने केली. हे बघा, आपला सण असतो कुठलाही असो, पण आपल्या घरामध्ये आपण डेकोरेशन केलं किंवा एखादी वस्तू छान अशी डेकोरेट करून ठेवली तर आपलं मन तर प्रसन्न होतं, देवांनासुद्धा छान वाटतं बरं का. तर लायटिंगसुद्धा लावलेली आहे. तर ही लायटिंग्स मी ऑनलाईन आता मागवलेली आहे, तर खूप सुंदर आहे. अशी छोटी छोटी व्हाईट कलरची फुलं आहेत आणि त्याची जी वायर आहे ना तीसुद्धा खूप चांगली आहे, अगदी नरम आहे. तर मीशो ॲपवरून मागवलेली आहे, मला आवडली, तर मी 2 मागवलेल्या आहेत. पुढे बघूच आपण. पण बघितलं ना त्याचा उजेडसुद्धा खूप छान पडत आहे. दिवाळीमध्ये आपण मागवतो पण बऱ्याचदा महाग पडतात, पण मला ही खूप कमीमध्ये मिळाली आणि सुंदर वाटली म्हणून घेतली. त्याच्यानंतर बाळकृष्णांसाठी शिवलेला हा त्यांचा पोशाख बघू शकता. तर म्हटलं थीम मी व्हाईटमध्ये ठेवली होती दोघांची, म्हटलं आज व्हाईट कपडे त्यांना परिधान करू आणि अशा प्रकारे त्यांच्यासोबत रंग खेळूया. तर खरं वेळेवर माझी ही तयारी झाली, त्यांना वेळेवरच मी ड्रेस शिवले आणि छोटे छोटे त्यांना टोपसुद्धा शिवलेले आहे, म्हणजे फेटे. तर आहे ना दिसत खूप सुंदर असे पांढऱ्या कलरमध्ये आणि बघा अगदी प्रसन्न वाटते आणि सर्वीकडे. आणि माझ्याकडे जे फूल होतं इथे झेंडूचं, सॉरी मोगऱ्याचं, तर त्यानेच मी देवांना अशा प्रकारे रंग लावलेला आहे आणि रंगपंचमी इथे खेळली. बघा, आपण जरी खेळतो तरीसुद्धा देवांचीसुद्धा रंगपंचमी असतेच. आपल्या घरामध्ये अशा प्रकारे रंगीबेरंगी रंगांची उधळण व्हावी, आपलं आयुष्य, आपलं जे जीवन आहे ते अशा प्रकारे आनंदी आणि सुखमय व्हावं म्हणून आपण आपल्या घरामध्ये या गोष्टी केल्याच पाहिजे.
त्याच्यानंतर आम्ही अशा प्रकारे एक ग्लासमध्ये मेणबत्तीचा दिवा बनवला होता, तोसुद्धा मी या ठिकाणी पेटवून ठेवलेला आहे. आणि आपले शंख आणि चक्र हे दिवेसुद्धा इथे प्रज्वलित केलेले आहे. आणि आहेत ना आपलं जीवनसुद्धा अशा प्रकारे रंगीबेरंगी, तर तसेच ही रंगपंचमीची रंग आहेत. तर बघू शकता, तर लाईटिंग अशा प्रकारे मी खरेदी केलेली आहे आणि अगदी बेस्ट आहे क्वालिटी. पहिल्यांदा मी काय केलं, एक मागवली, मला ती आवडली, लावल्यानंतरसुद्धा खूप छान वाटली. परत मी दुसरी मागवली, तर अशा दोन मागवलेल्या आहेत. तर विचार करते अजून एखादी मागवावी. त्याच्यानंतर आपले जे कलर्स असतात, तर मी बघा अशा प्रकारे बॉटलमध्ये भरून ठेवले. म्हटलं दरवर्षी आपण बरेचसे विकत घेतो आणि वाया जातात, तर आपलं काम झालं म्हणजे आपण अशा बॉटल्समध्ये ते भरून ठेवावे, अगदी आपल्याला दिसायला पण लगेच सापडतात. तर मी पूर्वी काय करायची, आणल्यानंतर तसेच राहू द्यायची, तर खूप घाण व्हायची आणि सापडायची नाही, आपल्याला कळतसुद्धा नाही की हा कलर कुठला आहे. तर हे शोधायचं काम आपलं वाचतं ते म्हणजे बॉटल्सतर्फे. तर बघा अशा प्रकारे ते कचरा मिचरा काढून टाकला आणि बॉटलमध्ये छानपैकी कलर भरून ठेवलेले आहे. हे काम खूप महत्त्वाचं होतं, तर मी हे प्रथम हे काम केलेलं आहे. तर चला आता बघूया पुढची माझी तयारी. म्हणजे जे ड्रेस होते तर ते काढून घेतले मी दुसऱ्या दिवशी आणि आता त्यांना स्वच्छ धुवून ठेवायचे आहे. तर बघा बाळकृष्णाचा ड्रेससुद्धा खूप सुंदर झालेला आहे, अगदी वेगळ्या प्रकारामध्ये हा आता मी शिवलेला आहे. तर याचा पूर्ण डिटेल व्हिडिओ एखाद्या वेळेस मी परत दुसरा शिवेल तेव्हा दाखवेल, कारण आता वेळ नव्हता म्हणून मी हे अगदी कमी वेळात तयार केले म्हणून याचा व्हिडिओ बनवला नाही. तर हे पूर्ण ड्रेस अगदी छान झालेले आहेत, त्यांचे टोपसुद्धा अगदी सुंदर झालेले आहे. कलर कॉम्बिनेशन म्हणाल तर व्हाईटच घेतलं पूर्ण मी. त्याच्यानंतर आता हे जे आसन आहे आणि काही वस्त्र आहे मला टाकून द्यायचे आहे, म्हणजे खराब झाले होते म्हणून मी ते काढून टाकले. तर दुसरे परत आसन बनवणार आहे छोटे छोटे, मी रेडीमेडच घेतले होते पण ते खराब झाले. त्याच्यानंतर थोडेफार टाईमपास म्हणून भजे आणि मी पिठाचा शिरा बनवला होता. तर त्याच्यानंतर मार्केटला आली तर बघू शकता अशा प्रकारे तोरण बघायला मिळाले. दरवर्षीप्रमाणे मी ह्यावेळेससुद्धा गुढीपाडव्याच्या निमित्ताने म्हटलं चला आपण तोरण घ्यायला जाऊया. तर अशा प्रकारे खूप सुंदर सुंदर तोरण बघायला मिळाले. तर मी यापैकी एक तोरण घेतलेलं आहे आणि खरंच ते युनिक होतं, सगळ्यात वेगळं वाटलं म्हणून मी ते घेतलेलं आहे. आणि आता बघा आपल्या मेन डोअरला आपण तोरण लावतो तर रिअल पानांचं लावतोच आपण, अशोकाचं, आंब्याचं आणि लिंबाचं वगैरे, परंतु अधिक सुंदर दिसण्यासाठी आपण अशा प्रकारे कपड्याचे तोरणसुद्धा लावणं महत्त्वाचं आहे. तुम्ही दुसरे बघा लोखंड बिखंड अशा वस्तूंना प्लॅस्टिक न लावता अशा प्रकारे वस्त्रांचं बनवलेलं लावू शकता, ते सुद्धा शुभ असतं. तर मार्केटमध्ये किती सुंदर सुंदर आता खूप छान छान प्रकारे अशा प्रकारे तोरण मिळायला लागलेले आहेत आणि अगदी हे वॉशेबल असतात, दिसायला खूप सुंदर दिसतात. आपलं डोमेन डोअर जे आहे ते आकर्षक बनवण्याचं काम हे तोरण करत असतं. आणि अशीच छोटीशी खरेदी केलेली आहे. पुढे बघूच आम्ही काय काय खरेदी केलेली आहे. त्याच्यानंतर गॅसचं पूजन, अन्नपूर्णा माताला नमस्कार करून मी बऱ्याचदा अशा व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते की मी कशा प्रकारे पूजाविधी करते. आज थोडंफार चेंज केलेलं आहे, ते म्हणजे बघू शकता अशा प्रकारे या ठिकाणी वेल लावलेला आहे.
तर आता बघा, मी किचनसुद्धा बऱ्यापैकी म्हणजे डेकोरेट करणार आहे, इथे सुद्धा बदल करणार आहे. तर पुढील व्हिडिओ असतीलच आपले, तर त्यामध्ये मी काय बदल केला ते दाखवेलच. आणि सकाळी ज्यावेळेस पूजा करते तर अशा प्रकारे एका कोपऱ्याला मी ठेवते दिवा वगैरे. त्याच्यानंतर बघू शकता, हे मी तोरण खरेदी केलेलं आहे, आहे ना सुंदर. तर श्री गणेशाय नमः, शुभ लाभ आणि स्वस्तिक जे मेन आपलं चिन्ह महत्त्वाचं आहे ते मी असलेलंच घेतलेलं आहे. आणि दरवर्षी मी तसंच करते, प्रत्येक वर्षी तोरणामध्ये अशा प्रकारे गणेशाय नमः आणि शुभ लाभ स्वस्तिक ही मोल्ड असतात, ही शुभचिन्ह असतातच, तर ते मी निवडूनच घेते. आणि कारण हे पारखूनच घेतलेलं आहे आणि खूप सुंदर वाटलं आणि युनिक वेगळ्या प्रकारे वाटलं म्हणून मी हे खरेदी केलं. तर बघू शकता दिसायला किती सुंदर आहे ना. आता हे 2 नंबरचं तोरण आहे, तर हे मोत्यांचं आहे. मोत्यांचे तोरणसुद्धा अगदी दिसायला खूप सुंदर दिसतात आणि तसंच हेच कामसुद्धा केलेलं आहे. तर मला हे खूप आवडलं म्हणून मी सुद्धा घेतलेलं आहे. तर आता बघेल, मला चालला विचार की देवघराला सुद्धा हे खूप छान वाटेल पूर्ण व्हाईटमध्ये. त्याच्यानंतर अष्टगंधसुद्धा आणलेला आहे चंदनाचा, तर बघू शकता तो कशा प्रकारे आहे. तर छोटी डब्बे आणण्याची दरवेळेस यावेळेस मी मोठी डब्बी आणलेली आहे. तर ही खूप सुगंधित आहे आणि गंध लावताना सुद्धा खूप छान वाटतं. त्याच्यानंतर काही कवड्या आणलेल्या आहेत, तर होल असलेल्या आणलेल्या आहेत आणि गुलाबजल आणि हिना अत्तर आणि त्याचबरोबर आवडणारी फुलं. मला तर फुलं खूप आवडतात. आता बघा, पहिली फुलं जी आहेत ती आर्टिफिशियल म्हणजे घरामध्ये आहेत माझ्याकडे बऱ्यापैकी, पण ती खराब झाली होती, तर आता नवीन मी खरेदी केलेली आहेत. आपण म्हणतो की खरं आपल्या घरामध्ये रिअल फुलं पाहिजे, पण रिअल तर असतातच माझ्या घरामध्ये, तुम्ही नेहमी व्हिडिओमध्ये बघत असाल, परंतु आपल्याला म्हणजे प्रसन्न वाटण्यासाठी आपण अशा प्रकारे सुद्धा वेगवेगळ्या कलरची फुलंसुद्धा खरेदी करू शकतो. आणि बघा, माझ्याकडे जी फुलं आहेत ती खूप रेग्युलरमध्ये होती, आता मी नवीन आहे अशा प्रकारे खरेदी केलेली आहेत. तर यांचे जे फुलं आहेत ना गुलाबाचे, खूप छान वाटतात. कलर कॉम्बिनेशन अगदी सुंदर आहे, आहेत ना सुंदर. तुम्हाला ही फुलं कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कधीतरी कमेंट करत चला, यामुळे सुद्धा मला कळेल की तुम्हाला काय आवडलं नेमकं किंवा काय नाही. जे नवीन सबस्क्रायबर असतील त्यांनीसुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे छान छान व्हिडिओ आपल्या चॅनलवर बघायला मिळतीलच. त्याच्यानंतर हा कपडा बघू शकता, वेल्वेटचं कापड आहे. तर मी हे देवांसाठी आसन बनवण्यासाठी आणलेलं आहे. तर माझ्याकडे पूर्ण वेगवेगळ्या कलरमध्ये सेड आहेत, तर मी हा सुद्धा सेड इथे आणलेला आहे. आहे ना कलर सुंदर. तर ह्यावेळेस चालला विचार की सगळं पिंक असं आपण कॉम्बिनेशन करूया. तर अशा प्रकारे छोटीशी ही खरेदी केलेली आहे गुढीपाडव्यानिमित्त. तर असंच बरंचसं काही बनवायचं सुद्धा आहे, तर मी माझ्या व्हिडिओजमार्फत तुमच्यासोबत शेअर करत असतेच. त्याप्रमाणे आज बघू शकता अशा प्रकारे शुक्रवारची पूजा केलेली आहे वैभवलक्ष्मी मातेची 8 दिवे लावून. तर अशा प्रकारचं आपलं हे चॅनल आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, अन्नपूर्णा माता प्रसन्न.